नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एम एस Academy या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत स्पर्धा परीक्षेला आलेले अत्यंत महत्त्वाचे वीस प्रश्न, जे की तुम्ही कुठलीही स्पर्धा परीक्षा देत असो ते तिथं शंभर टक्के येणार असेच प्रश्न. प प्रश्न आहेत पुढीलप्रमाणे. केरळमधील टिंबटिंब हे अभयारण्य हत्तीसाठी प्रसिद्ध आहे. उत्तर आहे पेरियार. पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रीय पोलीस अकॅडमी कोणत्या ठिकाणी आहे? हैदराबाद. जगातील सर्वात मोठे बेट कोणते? ग्रीनलँड. उगवत्या सूर्याचा देश म्हणून कोणत्या राष्ट्रास संबोधले जाते? जपान. बर्फामध्ये काय मिसळल्यानंतर तो वितळण्यास खूप वेळ लागतो? मीठ. हिरा डायमंड हा मानवास माहीत असलेला सर्वात कोणता पदार्थ आहे? उत्तर आहे कठीण पदार्थ. पुढचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, खालील शब्दगटात न बसणारा शब्द ओळखायचा आहे. तर पर्याय शब्द आहेत कंदील, समई, पंती, मेणबत्ती, मशाल. तर ह्याच्यात न बसणारा शब्द आहे मशाल. पुढचा प्रश्न आहे, कुंभार चाक तर चित्रकार काय? कुंभाराचं चाक तर चित्रकाराची कुंचला. पुढचा प्रश्न आहे, सजीवामध्ये अत्यंत सावकाश होणारा क्रमिक बदल कोणता? तर सजीवामध्ये अत्यंत क्रम सावकाश होणारा बदल म्हटलं तर उत्तर आहे विकास. पुढचा प्रश्न आहे, राज्य आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे अध्यक्ष कोण असतात? राज्य आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे अध्यक्ष कोण असतात? गृहमंत्री. महिको या कृषी संस्थेचे संशोधन केंद्र महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात आहे? जालना. तालुका पातळीवर प्रमुख प्रशासकीय अधिकारी म्हणून कोण काम पाहते? तालुका पातळीवर प्रमुख प्रशासकीय अधिकारी म्हणून कोण काम पाहते? त्याचे उत्तर आहे तहसीलदार. महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये मॅग्नीज खनिजाचे विस्तृत साठे आहेत? उत्तर आहे नागपूर आणि गोंदिया. मॅग्नीज खनिजाचे विस्तृत साठे नागपूर आणि गोंदिया. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, राज्यातील सर्व पोलीस ठाणे ऑनलाईन करून संगणीकृत करण्याच्या सध्या कार्यरत असलेल्या प्रणालीचे नाव काय आहे? विद्यार्थी मित्रांनो, पोलीस स्टेशनला चालत असलेल्या संगणीकृत प्रणालीचे नाव आहे C C T N S, C C T N S. पुढचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रात एकूण पाच ज्योतिर्लिंग आहेत, त्यापैकी मराठवाड्यात किती आहेत? तर आहेत तीन.
पुढचा प्रश्न आहे, वेरूळ येथील कैलास लेणी खालीलपैकी कोणत्या घराण्याच्या काळात कोरले गेलेले आहे? राष्ट्रकूट राजांच्या काळात. पुढचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रात कोणत्या नदीला दक्षिण गंगा म्हणून ओळखले जाते? गोदावरी. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याची नागरी लोकसंख्या एकूण लोकसंख्येच्या किती टक्के आहे? पंचेचाळीस पॉईंट दोन टक्के. विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे वीस प्रश्न. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. असेच प्रश्न पाहिजे असतील तर बेल आयकॉनला क्लिक करा, रोजचे नोटिफिकेशन तुम्हाला पडतील. चला, ओके.